राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. निगत वार गात कान आळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा करवी करुच्या माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस, हा जन्मदिवस हा मोठ्या स्वरूपामध्ये आणि महोत्सव म्हणून साजरा होतो. हा फक्त महाराष्ट्रापुरता नाही, देशापुरता नाही, तर देशाच्या बाहेरही या ठिकाणी मोठ्या जल्लोषाने साजरा होतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते स्वराज्य स्थापनच केलं नाही, परंतु ते सुराज्य कसं होईल अशा भावनेने शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते सर्वसामान्य सगळ्यांसाठी केलं आणि सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. समभावाने, प्रेमाने सगळ्यांना, गोरगरिबांना सगळ्यांना जवळ करून त्यांनी फार एक मोठं असं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर खरोखर आज आपली काय हालत झाली असती हे काही सांगता येत नाही. असं या थोर महापुरुषाला आजच्या त्यांच्या जयंतीनिमित्तानं मी माझ्या पक्षाकडून, माझ्या पार्टी सगळ्याकडून, परिवाराकडून कोटी कोटी प्रणाम करतो.
आजचं पर्व छत्रपती शिवाजी महाराज एक कणखर नेतृत्व या महाराष्ट्राला पूर्वीच्या कालखंडात होऊन गेलं, परंतु आजही ते आमच्या सोबत असल्याचा भास होत त्यांच्या विचारांवर चालण्यासाठीचा आजचा हा जयंतीचा पर्व आहे. आणि म्हणून भुसावळ शहरामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मियांना सोबत घेत स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीने या भुसावळात आणि या परिसरामध्ये सर्व धर्मियांची एकजूट होत आजचं हे पर्व या ठिकाणी साजरं होत आहे. यापुढे याला व्यापक स्वरूप देण्याचा आमचा मानस आहे. सर्व या स्वराज्यातील, हिंदवी स्वराज्यातील प्रत्येक जाती घटकाच्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.
ते शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज सर्व भुसावळ शहरातील सर्व समाज घटक एकत्रित झाले, परंतु अजून थोडी खंत अशी वाटते की महाराज हे एखाद्या जातीपुरते किंवा एखाद्या समाजापुरते मर्यादित नव्हते. त्याच्यामुळे आता आम्ही प्रमुख पाच दहा लोकांनी अशी चर्चा केलेली आहे की येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये याची सुरुवात दीड दोन महिना अगोदर करून शहरातील व तालुक्यातील सर्व समाज घटक, सर्व पक्षांशी, सर्व लोकांशी चर्चा करून पुढच्या वर्षाची येणारी जी शिवजयंती आहे त्याला एक सार्वजनिक आणि सर्वसमावेशक असं स्वरूप देण्यात येईल. कारण महाराज एखाद्या समाजापुरते, जातीपुरते मर्यादित नव्हते. महाराज हे बारा बलुतेदार लोकांना घेऊन चालणारे होते. त्याच्यामुळे निश्चितपणे याच्या पुढचे पुढच्या वर्षी शिवजयंती ही बारा बलुतेदार सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन आम्ही साजरी करण्याचा आजच्या दिवशी मानस व्यक्त करतो आणि या संकल्प तडीस देण्याचा आजच्या दिवशी मानस व्यक्त करतो. धन्यवाद.
ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ सावकारे यांना एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, या ज्यांनी बसवला त्यांचे मी आभार मानतो. पण नाहटा कॉलेज चौफुल चौफुल्लीवर जर हा पुतळा स- अं, संजय भाऊच्या माध्यमातून झाला तर येणेकरून भुसावळच्या बाहेरील लोकांना या पुतळ्याचं दर्शन होईल, ही आमची राष्ट्रवादीची विनंती आहे. आणि आग्रहाची विनंती आहे मंत्री साहेबांना की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढचा येत्या जयंतीला पुढचा पुतळा हा तिथं बसवावा, ही आमची विनंती.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर कारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. ये सच सच कहता मैं डट के रहता मैं. आया है राजा राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो.
अभिषेक.
Osmanabad, Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा के नाचो रे हो. जब तक ये दम है कोई नहीं गम है, होगा जो होने दो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.